अजित पवार गटातलेच आपण जर बघितलं तर धनंजय मुंडेंच्या केसमध्ये वाल्मिक कराड हा सरेंडर झालेला होता, त्याला अटक झाली नव्हती. आज जरी सगळ्यांची हकालपट्टी झाला, पोलीस कस्टडीत आहे, या सगळ्यांची धिंड काढा. म्हणजे अशी जी काही क्रूरता करण्याची हिंमत कुठल्या मुलीबरोबर करण्याची हिंमत कुठल्या सासरच्यांकडनं होणार नाही. ताबडतोब हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात या गेलं पाहिजे, ताबडतोब निकाल आला पाहिजे. आणि मला वाटतंय की अशांना शिक्षा होणं गरजेचं आहे. हुंडाबळीच्या ज्या केसेस आहेत त्याच्यामध्ये लवकर निकाल लागत नाहीत, थेट जामीन असतो, त्याच्यामुळं सासरच्यांची हिंमत वाढत जाते आणि मुली सुद्धा सहन करतात, कारण आपल्याला तिथं संसार करायचा असतो. या प्रकरणात सुद्धा आपण बघितलंय की तसंच झालेलं आहे आणि मुली सहन करत गेल्या, मुलीचा संसार कुठंतरी तुटू नये म्हणून आई वडिलांनी प्रयत्न केला, परंतु पैशासाठी, परंतु हुंडा अनेक कुटुंब देतं म्हणून ते सुरू राहिलेलं आहे आणि घेणारे तर मग भरपूरच आहेत. त्यामुळे हुंडाबळीच्या केसेस वाढतायत. हुंडा मुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे.